मित्रांनो, तुम्हाला राशन कार्डचा एस आर सी नंबर म्हणजे की twelve digit number हा तुम्हाला ऑनलाईन काढताना तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आल्या. राशन कार्ड नंबरची मित्रांनो म्हणजे की एस आर सी नंबरची तुम्हाला कोणत्याही तुमच्या शालेय कामासाठी किंवा कोणत्याही इतर कामासाठी गरज भासू शकते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही राशन कार्डचा एस आर सी नंबर ऑनलाईनच्या माध्यमातून कसा काढू शकता. चला तर आपला व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे कंटिन्यू करत राहा. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही अडचण असेल नक्की कमेंट करून सांगा. चला तर कोणत्या भेट न करता व्हिडिओला. मित्रांनो, तुम्हाला S R C number search करायसाठी सगळ्यात अगोदर गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यावर तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर आल्यावर महाफूड नावाचं सर्च करायचं आहे. महाफूड नाव सर्च केल्यावर तुम्हाला पहिल्याच पेजवर येऊन जाणार आहे. तुमची पहिलीच लिंक दिसू शकता, अन्न व नागरिक पुरवठा विभाग. या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर तुम्हाला क्लिक केल्यावर हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची लिंक आहे, तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही लिंकवर ओपन होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला राईट साईडला दिसणार आहे सगळ्यात म्हणजे खालच्या साईडला ऑनलाईन सेवा. ऑनलाईन सेवाच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सगळ्यात लास्टवाला म्हणजे पाचव्या नंबरचा ऑप्शन दिसणार आहे, ऑनलाईन व्यवस्थापक सॉरी ऑनलाईन शिलापत्रिका व्यवस्थापक प्रणालीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला क्लिक केल्यावर इथे एक नवीन पेज उघडणार आहे, आर सी एम एसचं या वेबसाईट तुम्हाला उघडणार आहे. पेज उघडल्यावर तुम्ही इथे बघू शकता नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम हे पेज उघडलेलं आहे. इथे तुम्हाला राईट साईडला साइन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इन झाल्यावर तुम्हाला इथे पब्लिक लॉग इनवर क्लिक करायचं आहे. सेकंड नंबरचं ऑप्शन तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला पब्लिक लॉग इनवर इथे क्लिक करायचं आहे. पब्लिक लॉग इनवर इथे क्लिक केल्यावर थोडा वेळ लोडिंग होऊन होणार आहे. थोडा वेळ लोडिंग झाल्यावर मित्रांनो इथे तुम्हाला इथे तुम्हाला आता दोन मिनिटामध्ये सर्व समजून जाणार आहे. पब्लिक लॉग इनचं पेज उघडल्यावर इथे तुम्हाला लॉ लोडिंग झाल्यावर इथे तुम्हाला इथे बघू शकता, इथे रजिस्टर युजर किंवा न्यू युजरवर तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर या दोनपैकी तुम्हाला सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर थोडी लोडिंग झाल्यावर इथे तुम्हाला विचारलं आहे की तुमचा बारा डिजिट नंबर टाका. तर आपल्याकडे बारा डिजिट नंबरच नाही आहे मित्रांनो, तर आपण वरच्या साईडला सेकंड नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करणार आहोत, नो राशन कार्डवर. नो राशन कार्डवर तुम्हाला सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला सगळ्यात पहिल्या बॉक्समध्ये विचारलं आहे की तुमचं नाव मराठीमध्ये टाका, तर हे तुम्ही स्क्रिप्ट करू शकता. तर आपण दुसऱ्या याच्यात तुम्हाला विचारलं आहे तुमच्या आधार कार्डवर तसं आहे तसं नाव आहे ते तसं तसं इथे तुम्हाला फिलअप करायचं आहे. सेकंड नंबर थर्ड नंबरच्या बॉक्समध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्याखाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्याखाली तुम्हाला ईमेल विचारला, ईमेल ॲड्रेस हे तुम्ही स्क्रिप्ट करू शकता. तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, आधार कार्डवर आहे तशी आहे तशी. त्यानंतर तुम्हाला इथे मेल फिमेल इथे तुम्हाला फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बाजूच्या बॉक्समधला कॅप्चा या बॉक्समध्ये तुम्हाला फिलअप करायचा आहे. इथे तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करून द्यायचं आहे. थोडी लोडिंग होऊन जाणार आहे. थोडी लोडिंग झाल्यावर इथे तुम्हाला तुमचा एस आर सी नंबर आलेला आहे, पण तो तुम्हाला डिस्प्लेवर दिसत नसेल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलला झूम कमी करू शकता आणि जर तुम्ही पी सीवर करत असाल तर इथे बघू शकता माझ्यासारखं झूम तुम्ही कमी करायचं आहे. जर तुम्ही झूम कमी केल्यावर म्हणजे की तुमची स्क्रीन आता थोडी लहान होऊन जाणार आहे. इथे तुम्हाला तुमचा आर सी आय डी म्हणजेच की तुमचा राशन नंबर हा दिसून जाणार आहे. इथे लाल अक्षरात पूर्ण हेडिंगच आलेलं आहे. इथे तुम्ही लाल अक्षरात लिहिलंसुद्धा आहे की तुमचा आधार कार्डला लिंक आहे राशन नंबर, असं तुम्हाला लिहिलंसुद्धा आहे इथं. आणि इथे तुमच्या वर लाल रेषेमध्ये तुमचा ration card नंबर हा दिसून जाणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा व्हिडिओ इथे सेंड करूया आणि तुम्हाला आर सी नंबर आपला दिसून दिसला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. तुम्हाला काही अडचण असलीच तर मला नक्की सांगा कमेंट करून.